Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही पाहू शकता मी गच्चीवर आलेली आहे. गच्चीवर इतकं छान ऊन पडलेलं आहे, मस्त बघा, सगळीकडून मस्त वातावरण आहे, मोकळं चांगलं. तर तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे चिऊ पण आहे बाजूला, ती खेळत आहे. तिला घेऊन मी इथं ऊन खायला आलेली आहे वरती. खाली खूप थंडी वाजत आहे, तर मग म्हणलं वरती जाऊया. तर वरती आले मी आणि बघितले तर पूर्ण झाडं सुकून गेलेले आहे. दोन तीन दिवस झाले याला पाणीच टाकलं नाही, त्यामुळे म्हणलं व्हिडिओ पण बनवू आणि झाडाला पाणीही टाकू आणि ऊन पण खाऊ. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तुम्ही बघू शकता झाडाची पानं किती असे खाली वाकून गेलेले आहे, बिचारे मुरझून गेले पूर्ण. आता यांना पाणी टाकून आपल्याला टवटव करायचं आहे. खूप मोठे झाड आहे, नेमके कशाचे मला पण जास्त माहीत नाही, कारण माझ्या आईने लावलेले आहे हे. इकडं बघा, हे एक याला एक छोटंसं फूल आलेलं आहे, येऊन सुकलेलं आहे ते, पण काही तोडणं झालं नाही. इथं बघा कोरफड सगळ्यांना आवडते ती, मला खूप आवडते केसांना लावायला. तुम्ही पण लावता का चेहऱ्याला? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. केसाला पण लावायची, केसाला लावणं चांगलं आहे कोरफड. त्याचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि हे पण कशाचे मला माहीत नाही आहे झाड. खूप सारे झाडं लावलेली आहेत तर माझ्या आईने, ते सर्व गेले आहे सुकून, कारण माझ्याकडून त्याला पाणी घालणं झालंच नाही. आता ती मला ओरडण आल्यावर. बघा तुम्ही. चला तर आपण याला पाणी टाकून घेऊया. हे बघा, याला पाणी टाकून घेऊ आपण. पाणी टाकल्यावर कसं टवटं येतं, पाणी टाकायला पण जागा नाही इथं, कसं टाकावं. चिऊ बघा किती छान खेळत आहे माझी इकडं. तिला असं मोकळं आवडतं खेळायला मस्त. म्हणजे मला सगळं सामान उचकू द्या तुम्ही. आणि इथं भरपूर सामानच पडलेलं आहे तिला उचकण्यासाठी, त्यामुळे म्हटलं थोडंसं खेळ तू, पण घाण पण आहे थोडीशी, पण ठीक आहे चालतं. तिला थोडंसं मोकळं वाटतं, त्याच्यामुळे म्हटलं थोडं खेळ. चिऊ इकडं बघ बाळा, विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल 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 कर, विठ्ठल विठ्ठल कर आधी, विठ्ठल विठ्ठल. तर इथं काय झालं, मी पाणी घालायला तर आले, पण इथं मग आणायचं मला आठवणच नाही, विसरून गेले. तर आपण काहीतरी इथं जुगाड करूया. तुम्ही म्हणसाल खाली जाऊन आण, पण मला खाली जायचं खूप जीवावर येतं, त्यामुळे इथंच काहीतरी जुगाड करून घेतलेला आहे मी. तर चला मी आता पाणी टाकून घेते झाडांना. आता पाणी टाकल्यानंतर बघा किती छान झाडं होते मस्तपैकी. दोन तीन दिवसांनी विचार करायला मी टाकन टाकन, पण चिवमुळं माझं काही होत नाही टाकणं पाणी, कारण की तिला सगळं सांभाळून सगळं काम करावं लागतं मला. ती छोटी होती तोपर्यंत काही वाटत नव्हतं, पण आता ती खूप आगाऊ झालेली आहे, सारखं इकडं तिकडं पळत राहते. बघा झाडं दोन तीन दिवसांनी पाणी दिलं नाही त्याला तर किती पाणी प्यायला लागेल, खूप पाणी घेऊन ते ऑब्झर्व. इकडं कोरफडलाही पाणी टाकू मग.
कोरफड कोणाची फेवरेट आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तर खूप आवडते, पण माझ्या इथं नाही आहे, आमच्या घरी नाही आहे कोरफड. हे बघा माझं पाणी टाकणं झालेलं आहे सर्व. याला मी पाणी टाकून दिलं मस्त. आणि पाणी टाकता टाकता नाही का मला एक छोटंसं झाड दिसलेलं आहे, बारीक लपून बसलेलं होतं ते. हे बघा छोटासा कढीपत्ता आहे याच्यामध्ये, किती छान आलेलं आहे बघा. कढीपत्त्याचं झाड आहे छोटंसं, अजून छोटंसं आहे, आता होईन ते मोठं थोड्या दिवसांनी. आणि याच्यामध्ये लाजोळीचं झाड पण आहे, पण ते आहे खाली. ते झाड कोणाला आवडतं कमेंट करून मला सांगा. ते झाड पण मला खूप आवडतं लाजोळीचं. आमच्या इकडे त्याला लाजोळीचंच झाड म्हणते, तुमच्या इकडं कोणतं दुसरं म्हणत असेल तर मला नक्की सांगा. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आजचा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा माझं पाणी वगैरे टाकणं झालेलं आहे आणि इथं थोडासा नॉईज पण येतोय, तर थोडा ॲडजस्ट करून घ्या, कारण की मी गच्चीवर आहे. रोडवर गाड्या वगैरे जातात, त्याचा आवाज येतच राहतो. आणि वातावरण बघा किती सुंदर वाटतंय, मला फार आवडतं गच्चीवर आल्यावर, किती छान वातावरण, ऊन आहे मस्त कवळं. थोडंसं असं समोर दिसलं की इकडं रोड आहे, पूर्ण रस्ता आहे इकडनं, त्याच्यामुळे इकडं आवाज जास्त येतो व्हिडिओ बनवताना, तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या थोडंसं. आणि इकडं हे समोर दिसतंय टावर आहे सगळे मोबाईलचे, टावर वगैरे दिलेले इकडं मोबाईलचे. आणि त्यावर समोरच पाहतो मग गच्चीवर तिथं आंघोळ करणं चालू आहे. <laughs> आणि ह्या बघा हिची माझी पा बघूनच घ्या तुम्ही हिची नखरी, पूर्ण असं बाजूने पण गच्चीच आहे. हे माझं रिंग लाईट ठेवलेलं आहे मी इथं. हे बघा इकडं गच्चीच आहे दुसऱ्यांची, म्हणजे माझे काकूच लागतो त्यांची गच्ची आहे इकडं. इकडचं पण वातावरण खूप छान आहे बघा, झाडं नारळाचे झाड आहे हे सर्व. तर बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.